आयला अजून पाहुणं कसं येईना? किती टाइम झाला? पावसा टाइम झाला तरी पाहुणं येईना. किती वाजले पार? पाहुणं राहिलं कुठे? काय का आयला पाहुणं आलं वाटतं. पाहुणं दिसतंय मला तरी. पाहुणंच आहे ना? हा, पाहुणं. सरपंच किती वेळ झाला? एवढा हा टाइम असतो यायचा राव.
आता काय तर निघायला उशीर झाला तुम्ही. चला हो चला.
या, या, या. आले का सगळे?
आले आले.
फिर भी साला घोटाला, जब
लय पाऊस आहे राव.
पावसाने नको नको केलं राव पाटील.
दरवाजे पे बिन बुलाए वो आला.
पाऊसच थांबा ना, काय करा.
चला.
या बसा.
बसा बसा पाटील बसा.
पाहुणं लय पाऊस राव, येस तोपर्यंत नको नको केलं.
घ्या ते जाऊ द्या, पुढचं कार्यक्रम उरकून घ्या. चला
हा कार्यक्रम उरकून घ्या, परत उशीर होते परत.
परत उशीर होते पावसाने.
या.
या बसा बसा खाली बसा.
मला बसायला द्यायला उशीर होतो.
बसा खाली चला.
बसा.
तुमचं तिथं चाललं का दोघांचं काय तुमचं चाललं होतं कुठलं पाठी गेली.
काय सरपंच, मी करीन या घेते माणूस लक्ष ठेवावं लागतं, तुम्हाला माहिती आहे ना. माहिती ना.
पाहू ना, अहो पाणी वगैरे बघा काहीतरी.
हा आई, पाणी आण गं.
घ्या, पाणी घ्या.
ही काय बनी आईले कुठे काय काम भेटावं का ती बघ की कुठं चालू पोरीची आई ती.
आधी शाळा झाली ना.
अरे तुला कळत का नाही?
काय झालं काय झालं काय झालं
अहो त्याला कळत नाही का काय करतोय ती? चष्म्याला कळत नाही का?
नीट बस नीट बस नीट.
हा काय झालं त्याला कळत नाही का काय झालंय ती?
काय झालं काय झालं काय झालं काय काय झालं सरपंच?
जाऊ द्या ती, जाऊ द्या आपलं पुढचा कार्यक्रम उरकून घ्या.
काय नाही झालं काय नाही झालं, पुढचं काय उरकून घ्या.
घ्या मुलीला पटकन बोलून.
बरं ठीक आहे. ये इकडे बोलव रे त्याला.
अरे झालं का मग? किती वेळ झाला पाहुणा आलेले? चला पटकन, चला चला लवकर जावा. आपल्याकडे कुठं राहिला त्याला फोन लावून बघतो आता. हॅलो, अरे कुठे आहे रे तू?
बसा की.
आला आला.
दुसरा काय विचारायचं त्याला बघा. या, ते दे, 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 दे.
पाटील या.
जरा इकडे, इकडे.
बरं यात नवरदेव कोणता आहे?
या काय आलो आल्यावर एवढा मोठा. हा. दुसरा काय विचारायचं नवरदेवाला पटकन?
पाहुणं बरं या पुढं, चला या. बरं पाहुणं या पुढं.
या पुढे या.
नवरदेव लयच नाचतो रे.
हम्म, लाजळू दिसते ना?
हा, ते बरोबर.
बरं लय लाजळू दिसते.
नाही थोडंफार असं आज काय एवढं शिकाव.
लय लाजते पण ती बघा की.
इसरा काय इसरा ते का पुढे विसरून चला.
बरं ठीक आहे ठीक आहे.
इसरा प्रश्न इसरा पटकन पोराला.
बरं या पुढे या.
तुम्ही तिथं विचारायला चालतंय का काय करता तसं पदाला?
अरे त्याला ऐकायला आलं पाहिजे ना.
इसरा
घ्या पाहुणे, घ्या लवकर उरकून, चला घ्या विचारून पटक्यास.
बरं पोरगं काय करतो?
शेती.
शेती. बरं जमीन किती आहे तुम्हाला?
शंभर एकर. शंभर एकर?
कुणाची कुणाची मिळून सांगितली
अरे लावतोय मार खायला. अख्ख्या गावाची जमीन नाही सांगत शंभर एकर.
काय माहित बाबा,
आईला आता काय खरं नाही, लागतोय तो मार खायला.
बहुतेक.
भाऊ मी तुला विचारली, तुझी विचारली.
हा माझी.
तुझी.
हो तुमचं राहू द्या, पहिलं मुलीला प्रश्न विचारा आता काय राहिलंय ती. सुरुवात ही करा पहिलं मुलीचं बघा.
बरं ठीक आहे सर, पण विचारा काय विचारायचं मुलीला.
मग चला चला विचार तुम्ही चला. काय करता तुम्ही?
सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
नाव काय तू?
श्वेता संजय लांडगे.
कामाला कुठे आहे?
I T कंपनीमध्ये.
पगार किती?
दीड लाख रुपये.
आता दीड लाख म्हणती, याला पगार पंधरा हजार.
पंधरा अवघड झालं.
हा मार खायला लागत.
जुळायचं का पण यांचं आता?
काय कळालं
तुम्ही चालले पोरगी दाखवाय, आमचं काय, आम्ही तुमच्या बरोबर आलेलो, आमचं नाही काय.
मला वाटतं पळून जाऊ.
हा पळून जायचं आपल्याला असं कोण ठेवलं तुम्ही वाढीव दिसताय वाईट पळून जायचं. मी काहीतरी घ्या मिटून घ्या. सांगा वाढी वाढीव सांगा फक्त. कार्यकर्ता आपला येऊन जाऊ दे की.
काय चाललंय रेंज कुजबूज
काय काय मला काय कळत काय चाललंय कसं?
काय नाही, घ्या पुढचं पुढचं घ्या, उरकून घ्या. बरं, तुमच्या काय अपेक्षा आहेत पोराकडून?
माझी पोरगी चार चार शिवाय करणार नाही.
हा.
आणि शेतामध्ये पण जाणार नाही.
शेतामध्ये पण जाणार नाही.
बरं ठीक आहे. अजून काय तुमच्या अपेक्षा आहेत का? का पोरगा एवढं पाहिजे तेवढं पाहिजे, पोराला एवढा पगार पाहिजे तेवढं पगार पाहिजे.
पोराला पोराला किती पगार वगैरे काय?
पोराला शंभर एकर बाग आहे ती.
म्हणजे काम वगैरे करत नाही.
आता काही सतराच काम करतो, शंभर एकर मला बघणार का?
शंभर एकर.
हम्म.
आता तुम्ही एवढी शंभर एकर सांगताय, त्याच्यामुळे आम्ही आता अपेक्षा पर्यंत तेवढ्या मोठ्या आहेत ना.
तुम्ही सांगा ना तुमच्या काय अपेक्षा आहेत.
थार आणि फोनच्या शिवाय चालणार नाही.
पाटील
काय करायचं आता?
मला वाटतं चला आपलं आपलं नाही जुळायचं इथं.
या अगरबत्ती काय लागणार नाही. ही पंधरा हजार ते कुठं फॉर्च्युनर बिर्च्युनर.
एक एकर फॉर्च्युनर काय काय लागेल आपल्याला?
आग येऊ आपलंच पांगता का मग इथं मार खाण्यापेक्षा आपलं चला आधीच.
मग काय, चला मग काय.
मग काय सरपंच घ्या.
सरपंच
काय झालं, काय चाललंय?
बघा आता काय.
अहो पण मुलीला फॉर्च्युनर पाहिजे का की मुलाला?
फॉर्च्युनर घेऊ, आपला पण फायदा होईल, तुमचा बी होईल, माझा बी होईल आणि त्याचं लग्न होऊन जाईल.
हम्म. हम्म. चालेल करू.
एक एकर विकायला तुमचं कुठं जाते तेव्हा? त्याचीच जाते एक एकर जाते का तुमची काय?
बरोबर.
माझं बी काही नाही. आपला फायदा होईल, त्याचे फॉर्च्युनर लग्न होईल.
हम्म. तुम्हाला मलाही भेटेल ना.
हां मग नको का आता एवढं पळायचं, एवढं हे करायचं म्हणल्याच्या नंतर तेवढं तर केलंच पाहिजे.
ऐका पाटलाची मग इथे हाटलं मला तुम्ही इकडं भले.
हो आता पाटलं काय बोलायचं पाटलाचा विषय.
बरं चाल चालू त्यानंतर बघा. बरं, फॉर्च्युनर मुलीला पाहिजे नक्की यांना पाहिजे. आता काय तुमच्या काय तो पोरगा काय घर जावाय करणार आहे का?
तसे नाही नाही. अहो पण तुम्ही बोलता तुम्ही शंभर एकर आहे ना, मग तुम्ही पूर्ण एक फोनची गाडी देऊ देऊ शकत नाही का लग्नात?
हां. बरं बघू ती पुढं आपण नंतर बघू त्याचं.
आता दरप्रमाणे बघतो आपण, पो- तुम्ही सगळी पोरी कोणा घेता ना, पोरीला म्हणता गाडी दे, हे दे, हुंडा दे, बिंडा दे.
हम्म.
पाहुणं राहू द्या हुंड्याचं ते आता बघू नंतर आपण पहिलं लग्नाचं बघा.
हा ना बरोबर ना.
पाटील कुठं चाललाय तुम्ही?
हां
लग्न माझं करायची, मग पुढं कुठं चाललाय?
हा मग तू असं लग्न ठरवते की मग नकोय मला. हा मग नकोय तो लग्न ठरवाय पुढे नकोय मला बोलाय काय.
हे पुलशेट लगीन लगीन.
हो पाटील अहो, या मागे या पोराचं बघू द्या पहिलं राव.
असं का लगेच लग्न करतो बिघाड का काही नाही मला काय कळणार त्याचं.
ह्याचं बघायचं आलोय आपण पहिलं ना.
मग काय त्याचं लग्न ठरवते की मग नकोय पुढे जाऊन इसरा नकोय पाहुण्याला काय.
हे घ्यायची फॉर्च्युनर तुम्हाला.
मला नको बोलतो ह्याचं होते पहिलं.
हा मग त्याला घेऊ द्या आता मागे या.
हां मी काय म्हणत बसलोय.
पोराला घर जावाय करून घेऊ आपण.
दरवेळेस पोरी करून मागणी करता ना, पोरीला म्हणतो मग मला एवढं एवढं घाला, तेवढं एवढं घाला. आता तुमच्याकडे शंभर एकर जमीन आहे, बरोबर आहे?
हम्म.
मग आमच्या पोरीला द्या की फोनचीवर गाडी ना थार द्या.
बरं ती बघू आपण नंतर.
हां.
मुलीच्या तुझ्या काय अपेक्षा आहे पोराकडून?
मुलाला दोन लाख रुपये तरी पगार पाहिजे.
मुलाला किती दोन लाख दोन लाख पाहिजे ना.
दोन तीन लाखाची आणतो आपण महिन्याला.
हा त्याला की दोन लाख इन्कम आहे की तसा.
दोन अडीच दोन अडीच लाख रुपये नाही होय.
आहे की आता पंधरा हजार पगार नाही.
याला पंधरा हजार पगार आहे, दोन लाख कुठून?
बघितलं असतं ना काय?
म्हणजे आपली अगरबत्ती काही लागणार नाही.
मार नाही ना काय लागायचं.
नाही ते मला तीच काय कळणार.
आहे सरपंच नाही तर मार काय.
हाय आपलं पांगू मागच्या मागं जायचं, काही दरवाजाकडे बसलो, जायचं पळून जोरात उधळायचं नुसतंच.
आपण जायचं पळून. मग काय, पाहुण्यांना कळलं नाही म्हणजे बरं आपलं बाबा.
हम्म, पंधरा हजार आणि ते कुठे दोन लाख आयो मात्र.
हां, पुण्यात तसे दोन तरी फ्लॅट पाहिजे.
पोराला दोन प्लेट पाहिजे, अजून काय?
आणि कोणत्याही प्रकारचं घरचं काम मी करणार नाही.
हां.
घरचं काम करणार नाही म्हणते पोरगी.
हे बाई, ह्याला काय काम आहे मग?
भांडे घासायला.
मग भांडे घासून दोन दोन येऊ चालेल का तुला?
बापू भांडे घासायचं म्हणते ते.
भांडी घासतो पण लग्न होऊ द्या.
चालते मग काय.
हा, याची फुल तयारी आहे बरं का. खाऊ दे खाऊ दे.
काम नाही करणार घरचं, स्वयंपाक येतो का पण? नाहीत. अजून काय अपेक्षा आहे का?
तुमच्या पोरा साहेब येत असेल की?
अहो पाहुणं, पोराने स्वयंपाक करायचं सोपं वाटतं का तुम्हाला? मग लग्न कायसाठी करतोय? त्यांनी स्वयंपाक करायसाठी का बायकोने स्वयंपाक करायसाठी?
ते का अवघडच आहे हो.
अहो आता पोराला आता पोरला येतो म्हणजे पोराला बी आला पाहिजे ना.
अजून त्याची काय पंधरावी झाली.
पोराचं शिक्षण किती झाले?
हा आहे बागायतदार पोरगा आहे, पोराचं काही विषय नाही, पण आता ते पोरगा एवढं.
हां.
त्याला येणं किती आहे महिन्याला?
अहो पोराला शंभर एकर जमीन आहे, आठच महिने पाणी आहे.
अयो काय बोलता सरपंच?
मग काय जायचं वर्षभर पाणी काय?
अहो काय याचं वर्षभर आठ महिने सहा महिने टिकत नाही त्याचं पाणी, आणि तुम्ही लागला वागायचं त्याला करायला. काहीतरी पटलं पाहिजे तुम्हाला. आपल्याला एक एक करून फॉर्च्युनर घ्यायचे, आपल्या आपल्या मलायचं बघायचं का तुम्ही त्यांचं बघायचं बघताय?
बघू की तुमच्या किती व्हायचं.
अहो शांत पण शांत पण तुम्ही काय लावलं एवढ्या मोठ्या मोठ्या बाता सांगताय?
मग
मग
ते तुम्हाला ज- जमते का पोराचं?
कसं चालायचं?
बरं तुम्हाला नंतर काय माहिती पोराचं काय आहे ते, काय पोरगा पास पडतोय नाही पडतोय ते नंतर सांगा आम्हाला कसं होतं ते, आहे का?
हम्म. हां.
तुम्हाला नंतर कळू ना आम्ही. हा.
नाही, शंभर एकर म्हणले महिने एवढ्या मागण्या केल्या पाहिजे.
बरं पाहुणे, त्यांना हात लावा, आपण चर्चा करू, तुम्हाला सांगतो मग आम्ही.
बघायचं करा.
चालेल, मी घेतो बोलून नंतर याच्याबरोबर.
हा.
ठीक आहे, चालेल.
या. हो, इकडे या. हे पुढचे घ्या.
बापू चल की पुढं आता.
लगीन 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 नंतर लगीन.
एक मिनिट हा, फोन आला माझा.
तुम्ही बोलून घ्या, मग
बरं तुम्ही करू.
एक
आम्ही चर्चा करू.
चर्चा होईल जरा आमच्या.
हा हा.
हॅलो.
पाहुणे गेलो होय.
गेलं.
पाहुणे गेले सरपंच.
पाहुणे लगीन लगीन झालंच पाहिजे.
हा. झालंच पण लालच पूर्ण
नादच पूर्ण केला पाहिजे.
अध्यक्ष.
हे बघ, एक एकर विकू पण फॉर्च्युनरच घेऊ, तू त्याचं टेन्शन घेऊ नको.
बरोबर.
लग्न करायचं ना तुला?
करायचे.
हा मग बसायचं, फक्त एक एकर विकू पण लग्न करू, टेन्शन तू घेऊ नको.
पाटील.
आपण फोर झिरोचं झालं ते दोन फ्लॅटचं कसं काय?
हां. बरोबर आहे.
आधी आपण काय करू, एक प्लॅन करू.
हां.
ते नाही का ते दोन्ही करे एक एकर तर फुकायला लागणार आहे, दुसरं एकर फुकून टाकू आणि ते फ्लॅटचं नियोजन करून टाकू मग.
हं. हां. हं.
दुसरे नाही अजून ऐकू, पण नादच पुरा करू, पण लगीनच करून जाऊ.
आपल्याला दोन्ही करी राव.
अहो, कमी पडली तर पाटलाची ऐकू.
नाही तर काय अध्यक्ष मग.
काय गरज पडली आहे? एक तर इथं अंगावर कपडे नाही ठेवले गाव आले आणि तुम्ही लागला माझी जमिनी काय लावाय.
मला
कशाला मलई? ते जाळ झाला मलईचा आणि तुम्ही मलई म्हणताय. काय बोल.
अरे
काय कोण आलंय त्या घराच्या बाहेर आहे मी.
हा ये की आज.
ऐक की, इथं सरपंचाच्या आमच्या गावातली गाडी, अध्यक्षाची गाडी, पाटलाची गाडी, इशे काय नक्की?
हम्म. हां. हां, तुमच्या गावात आलेत ना बघायला ते अध्यक्ष सरपंच.
हा. अरे त्या पोराच्या नादी लागलाय तुम्ही काय?
हां हां.
अरे ते गावात बोंबलत हिंडतंय.
काय बोलतो?
हा.
गावात बोंबलं हिंडतं पोरगं?
हा, बाबा ते फुलं एवढं आहे, त्याच्या नका नादी लागू.
मी बी एवढं दारू पितो होय.
दहा रुपयाचं गाण्याचा नाद आहे त्याला काय?
हां हां.
ते ते त्याच्या नका नादी लागू. मी येतो, ऐक ना, तू एक काम कर, मी आलो म्हणून सांग.
हम्म. अरे बाबा, मला तर ह्यांनी सांगितलंय शंभर एकर जमीन आहे पोराला, पोरगं चांगलं हे शेतकरी आहे.
अरे ती सरपंच अध्यक्ष काय करते माहितीये का?
हां
त्याचे दोन एकर आहे का, दोन एकर?
हां, दोन एकर आहे होय.
ऐक की, दोन एकर जमीन आहे त्याला, दोन एकर पण ठेवायची नाही.
हां.
ती नुसती मला खायला बघा ती
होय. तुझ्या आलं म्हणजे असं आहे का?
तिकडं. हा, अहो ते पाटील आहे का पाटील, त्याने हाटील टाकतोय.
बरं बरं बरं. हां. हम्म, हम्म.
ते ती म्हातारीचं नाक करते काय यालाच लागते, नाक करते काय यालाच लागते.
हां.
तिच्या मायला सकना आम्ही गावात काय घेतली, काम करू करू मेलो.
होय. हां.
हे अध्यक्ष सरपंच पाटील फुल माझ्या करतात मला बाहेर.
होय. हम्म. बरं, एक काम कर तू आता, एक काम कर तू आता ना आपल्या घरी ये.
हा.
हॅलो, ऐक ना, बाहेर एक रग ठेवलेली वाट्यावरती, ते रग घेऊन आत ये तू. आत माझ्याजवळ आतमध्ये एक रग आहे, मग दोन रगी घेऊन, दोन रगी घेऊन आत घेऊन मारू त्यांना चांगलं. ये लवकर. हा चालेल चालेल, लवकर ये. हा, त्याच्या आईने मला फसवलं दांबड्या बोड्याची. ह्याला मी दाखवतो काय चीज आहे ती. नितीन काय ना ते दाखवतो ह्याला. दोन मिनिटं फक्त हा. ह्यांचा बरोबर कार्यक्रम लावतो मी. मग तुझं लवकर ये. येऊ दे ह्याला, चांगला चोप देतो आता. आता ह्यांच्या बिगर पाण्याने मारतो ह्याला. ते तेल नाही आता, तेल उद्या लावतो. आता ह्याला बिगर पाण्याने हाणणार ह्याला पहिले.
तिच्या आईला मला कसलं पान दिलं. आता असं बडावतो ना त्यांना, गोदडीत घालू घालू सांगतो ऐकल्यांना. माझ्याशी गद्दारी.
अरे ते मला काय विषय तुम्ही मला सांगितलं नाही.
तुम्हाला गावात जाऊन सांगतो बरोबर.
मी तुम्हाला नंतर सांगतो, तुम्ही काय सांगायचं.
तुम्हाला विषय झाला का?
काय नका सांगायचं.
मी आता इथं बघतो काहीतरी आवाज येतोय.
तू आता मी बाहेर बघतो.
हा बघतो, बघ बाहेर तू.
अरे मग इकडे कसं काय तू?
अरे माझी मावस बहीण आहे.
मला काय माहिती, तू जा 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 तू.
ऐक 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 ऐक, मी काय म्हणतोय, मी त्यांना बाहेर कटितो, काय बघतो बाहेर त्यांना काय.
हा
तुम्ही काय करा, मागल्या दरवाजा निघून जा.
बरोबर चालतं तुझं, जा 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 तू जा. मी नाही म्हणून सांगितलं, मी नाही म्हणून सांग.
हा
उंदीर कसं काय एवढा मोठा उंदीर होता?
नितीन भाऊ, नितीन भाऊ, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, नितीन भाऊ, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे नितीन भाऊ, जाऊ दे, जाऊ दे.
असल्या टाकल्यावर कोण नसतं ना माहिती आहे का?
मी आहे तो मावस भाऊ आहे ना, जाऊ दे मरू दे.
कोण वाटतं तो टाकल्या कोण होता?
हा जाऊ दे नितीन भाऊ, जाऊ दे.
पण टाकल्या कोण होता? अरे जाऊ दे, त्या टाकल्याचे केस केस उडवणार सगळे मी मग टाकल्याचे केस उडवले असते केस.
हा जाऊ दे, आता गेलं, जाऊ दे, जाऊ जाऊ दे मरू दे आता काय. आई आता मी नवरदेवाची सगळी हिस्ट्री माहिती आहे मला.
हां हां
नवरदेव आमच्या गावातलाच आहे.
हम्म,
काय पोरगा बोंबलत येतो काय, पोराला दोन एकर जमीन आहे.
हम्म, हम्म. दोन एकर? अरे मला तर शंभर एकर बोलली होती ती.
आपल्या दिदी बरं लग्न करायसाठी आहेत ना, ती खोटं बोलत होती.
हम्म.
आणि अध्यक्ष सरपंच आहेत ना, ती आहे ना फक्त त्या पोरामाग फक्त मलई खायला येत.
असं आहे होय.
हा
बरं झालं मला कळलं ते आधीच, नाही का? मग मग ना असे उडी करणाऱ्या लोकांना ना कधी पोरगी भेटत नाही माहिती का? अरे या कॉलेज ना एका शेतकऱ्याच्या पोराला दिलेली परवडेल, बरोबर आहे का नाही? पण असल्या रुबाबड्याला नाही दिलेली परवडते ना. आपली पोरगी एखाद्या गरीबाला जाऊ दे तरी काय फरक पडत नाही, आहे का नाही? मग अरे मला यांच्या बोलण्यावर समजलं होतं, हे बोलण्याच्या पद्धतीवर समजलं यांची काय लायकी आहे ती. मग म्हणून मी यांना मग माग टाकली, मला फोन पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, कळलं का तुला? अरे मी असं बोललो नसतो, यांच्या बोलण्यावरून समजलं शंभर एकर जमीन आहे, हे आणि ते.
अरे ही तर नासकीच आहेत. अरे नाही गाव नासावलं, स्वतःची घरं भरली आणि नुसतं पाटील काय म्हणते, काय नात करते काय, ये जेवाय. तिच्या मायला सगळ्यांना काय गावाला लुटलं ना.
हो ना, आपली पोरगी ना एका शेतकऱ्याला दिलेली परवडेल, आहे का नाही?
बरोबर.
पण अशा लुटबोडे करणार नाही कधी द्यायची नाही. याचं खोटं वाव आणायचा शंभर एकर दोनशे एकर असल्या ना पोरगीनं आपल्याला द्यायची बी नाही. आणि अरे एखाद्या गरीब शेतकऱ्याला दिली ना ते अंगी लागलं आपल्याला, काय वाटतं तुला? मग जाऊ द्या, तू पण जा घरी आता, मी बी सांगतो घरी काय झालं ते. हां ठीक आहे, चालेल, जाऊ.
नमस्कार.
असे खोटं बोलून कधीही लग्न करू नये.
लाईक करा.
आजचा भाग तुम्हाला कमेंटमध्ये कसा वाटला ते नक्की सांगा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
ते घंटा वाजवाय काय तेवढा विसरू नका.
मित्रांनो, लाईक करा.
पाटील लगीन.
होईल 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 होईल.
लगेच होईल, चला आता.